नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. आज आपण वाचूयात भाग 12वा. युधिष्ठिर दुर्योधनापेक्षा वयानं मोठा असला तरी भीम आणि अर्जुन हे त्याच्या बरोबरीचे आहेत. नकुल, सहदेव हे तर लहानच म्हणावे लागतील. असं असूनही त्या पाचही भावांची लग्न झाली. द्रुपद राजासारख्या बलाढ्य राजा मित्र लाभला. हे सारं पाहून धृतराष्ट्राच्या वैषम्याला सीमा राहिली नाही. शिवाय कृष्णासारखा हितचिंतक त्यांच्या पाठीशी आहे ते वेगळंच. त्यामुळेच तर त्यांना खांडवप्रस्थाचं राज्य द्यावं लागलं, नाही तर गुप्तचर रोज नवनव्या वार्ता आणत असतात. खांडवप्रस्थाला पोचताच पाचही भावांनी शस्त्र खाली ठेवून कुऱ्हाडी हातात घेतल्या. कुरूंच्या प्राचीन नगरीभोवती पसरलेलं घनदाट अरण्य साफ करून कृषीयोग्य जमिनी तयार केल्या. वाडे हुडे नव्यानं बांधायला सुरुवात झाली. नव्यानं उभारण्यात येत असलेल्या नगरीला इंद्रप्रस्थ हे नाव देण्यात आलं. देशोदेशीहून येणाऱ्या वास्तुशिल्पींना आणि कलावंतांना इंद्रप्रस्थ नगरीत आश्रय मिळाला. देशोदेशी हिंडून व्यापार करणाऱ्या सार्थवाहांना इंद्रप्रस्थ नगरीतल्या प्रशस्त बागा हे मोठंच विसाव्याचं ठिकाण झालं. इंद्रप्रस्थ नगरीची रचनाच सुनियोजित पद्धतीची होती. नयनरम्य हिरवळ आणि शुभ्र कारंजानी सुशोभित असलेला नगरीतला प्रत्येक मार्ग नगरीच्या मध्यभागी असलेल्या राजमहालावर जाऊन पोचत होता. संपूर्ण नगरीच्या रक्षणासाठी चहूबाजूंनी रुंद चर खोदण्यात आला होता आणि त्यात सुसरींसारख्या हिंस्र श्वापदांची योजना करण्यात आलेली होती. हे सारं कृष्णाच्या मार्गदर्शनाखालीच चाललं होतं. त्यानंच द्वारकेहून धनसंपत्तीचा आणि मनुष्यबळाचा ओघ इंद्रप्रस्थ नगरीकडे वळवला होता. पांडवांचं सामर्थ्य असंच वाढत राहिलं तर महाराजा धृतराष्ट्र अस्वस्थ होता. म्हणूनच कलिंगराज चित्रांगदाच्या कन्येच्या स्वयंवराचं राजपुराहून आलेलं निमंत्रण मिळताच त्याला कधी नाही एवढा आनंद झाला. दुर्योधनाचाही हरवलेला उत्साह पुन्हा परत आला. आर्यावर्ताच्या पूर्वेला असलेल्या समुद्र किनाऱ्यालगतचा कलिंग देश म्हणजे संरक्षणाच्या दृष्टीनं निसर्गाचा वरदहस्त लाभलेलं महाराजा चित्रांगदाचं बलाढ्य साम्राज्य. त्यानं राजकन्या भानुमतीचं स्वयंवर मांडलं होतं. एखाद्या राजकन्येचं स्वयंवर म्हणजे तेथील राजाशी मैत्री जोडण्याची संधीच, आणि अशी संधी व्यर्थ दौडील तो दुर्योधन कसला? सध्या त्याच्या डोक्यात वेगळेच विचार मूळ धरत होते, परंतु तो कर्ण काय म्हणतो याची वाट पाहत होता. युवराज, अपेक्षेप्रमाणे एके दिवशी कर्ण म्हणालाच, राजकन्या भानुमतीच्या स्वयंवराबाबत काय ठरवलं आहेस?
अंगराज, तू माझ्याहून वयानं मोठा आहेस. कदाचित त्या युधिष्ठिरापेक्षाही तू मोठा असावास. असं असूनही स्वतःच्या विवाहाची चिंता करण्याऐवजी मित्राच्या विवाहाची चिंता वाहणारा तुझ्यासारखा मित्र आगळाच म्हणावा लागेल. पण एक लक्षात घे, तुझा विवाह झाल्याशिवाय मी कदापि विवाह करणार नाही. असं म्हणू नकोस युवराज, ही संधी पुन्हा येणार नाही. राजकन्या भानुमती तुझ्याच गळ्यात वरमाला घालील याची मला खात्री वाटते. एवढी खात्री कशावरून? दुर्योधन म्हणाला. कुरुराज्याच्या सामर्थ्याची आणि समृद्धीची कीर्ती आज संपूर्ण आर्यावर्तात दुमदुमते आहे. अशा स्थितीत कुरुराज्याशी मैत्री जोडायची चालून आलेली संधी महाराजा चित्रांगद व्यर्थ दवडील असं वाटत नाही. पण पित्याला वाटतं तेच राजकन्येला वाटेल हे कशावरून? स्त्रियांच्या मताला नसतं महत्त्व देणाऱ्या या अनार्य प्रथा हे आर्य क्षत्रिय कधी टाकतील कोणास ठाऊक. त्या पोरी उठतात आणि स्वयंवराच्या नावाखाली भलत्याच्याच गळ्यात माळ घालून मोकळ्या होतात. असं का म्हणतोस? स्वयंवर ही मला फार सुंदर प्रथा वाटते. स्त्री ही पुरुषाच्या सेवेसाठी निर्माण झालेली आहे हीच माझी धारणा आहे. तिच्या मताला अवाजवी महत्त्व देणं हा पुरुषांचा अपमान आहे. द्रौपदीच्या स्वयंवराच्या वेळी काय घडलं? एका यक्कश्चित पोरीनं भर सभेत उद्धटपणे बोलून तुझा अपमान करावा? त्याआधीच तिचं हरण केलं असतं तर आम्हाला अपमानित व्हायची वेळच आली नसती. स्त्रियांना अमर्याद स्वातंत्र्य देणाऱ्या या अनार्य रीती मला मान्य नाहीत. 5 भावांचा एका स्त्रीशी विवाह ही आर्यांची रीत नाही. कुंतीची ती मुलं सुद्धा आर्य नाहीत, कारण त्यांचा जन्म कोणापासून झाला आहे हे फक्त त्यांच्या मातेलाच माहीत आहे. आर्य धर्म प्रणीत बीजक्षेत्र न्यायानुसार मातेच्या पोटी जन्माला येणारी संतती फक्त पित्याची असते, मातेची नव्हे. भीमाचा हिडिंबेशी झालेला विवाह हे कशाचं उदाहरण आहे? हिडिंबेचा मुलगा मातेजवळ राहतो आहे. पांडुराजाचा कुंतीशी विवाह झाला हाच मुळात गुरुकुलातला एक अपघात होता. त्याचवेळी कुरूंचा यादव कुळातील भोज लोकांशी प्रथम संबंध आला. त्यावेळी झालेली चूक आज भोवते आहे. पुन्हा आर्य धर्माची स्थापना करायची असेल तर ते रूढ करू पाहत असलेल्या प्रथा चिरडूनच टाकायला हव्यात.
विषयावरून विषय निघत चालला होता आणि दुर्योधन कुठल्या कुठे भरकटत निघाल्यासारखा बोलत होता. जणू बरेच दिवस पोटात साठून राहिलेलं आज संधी मिळताच असं भडभडा बाहेर पडत होतं. ते सार ऐकून कर्ण गोंधळलाच. दुर्योधनाला नेमकं काय म्हणायचं आहे हेच त्याला कळेना. पण तो तर ऐकून होता की जुन्या काळी स्त्रियांना पुरुषांपेक्षाही अधिक स्वातंत्र्य होतं. एवढंच नव्हे तर स्त्रियाच सर्वाधिकारी होत्या. कुल ओळखलं जातं असे ते मातेच्या नावावरून, पित्याच्या नावावरून नव्हे. एवढंच कशाला, असं म्हणतात की उत्तर कुरु राज्यात स्त्रियांना स्वातंत्र्य देणारा धर्म आजही अस्तित्वात आहे. तिथं स्त्रियांना हवा तो पुरुष निवडायचं स्वातंत्र्य आहे. मग ते आजच का नसावं? असं म्हणतात की या देशातल्या लोकांशी संबंध येऊ लागला तेव्हापासून आर्यांमध्ये विवाह प्रथा उदयास आली. दुर्योधनाचं म्हणणं कर्णाला पटेना. पण युवराज, कर्ण म्हणाला, आजही कुळ ओळखलं जातं ते मातेच्या नावावरूनच ना? ते खरं असलं तरी नाममात्रच खरं आहे. विवाह प्रथेतूनच पुढे वंश सातत्यासाठी नियोग प्रथा जन्माला आली. पुत्र वंश चालवतो तो पित्याचा, मातेचा नव्हे. पिता मरण पावला तर मातेला नियोगाची परवानगी आहे, परंतु तिनं नियोग करायचा आहे तो पतीच्या कुळातील कोण्या जवळच्या व्यक्तीशी, कोणा भलत्याच पुरुषाशी नव्हे. महाराज विचित्रवीर्य याच्या अकाली निधनामुळे नियोग पिता व्यासाच्या कृपेनं जन्मलेले महाराज धृतराष्ट्र आणि महाराज पांडू हे कौरव आहेत. महाराज धृतराष्ट्र यांचे पुत्र म्हणून आम्हीही कौरव आहोत, परंतु पांडुराजाची मुलं कौरव तर नाहीतच, परंतु पांडव सुद्धा नाहीत. कारण त्यांचा नियोग पिता कोण आहे हे कदाचित त्यांच्या धर्मपित्याला पांडुराजालाही माहीत नसावं. हा आर्य धर्म नाही अंगराज. कर्णाच्या मस्तकात उसळलेला गोंधळ काहीसा कमी झाला. दुर्योधन सांगत होता ते निश्चितच विचारात टाकणार होतं. आज पुन्हा एकदा तो आर्य धर्म प्रस्थापित केला पाहिजे, दुर्योधन पुढे सांगत होता. त्याला अनुसरूनच पितामहांनी महाराज विचित्रवीर्य यांच्यासाठी काशीराजाच्या तीनही मुली पळवून आणल्या होत्या. त्याच आर्यधर्माला अनुसरून गांधार देशाची राजकन्या माता गांधारी हिचा विवाह महाराज धृतराष्ट्र यांच्याशी झाला आहे. नकुल सहदेव यांची माता माद्री हिचा विवाह याच प्रथेला धरून झाला होता. कुंतीचा विवाह हे मात्र स्वयंवर होतं. स्वयंवरासारख्या या अनार्य प्रथा मला मोडीत काढायच्या आहेत. महाराजा चित्रांगदाला कौरवांशी मैत्री जोडायची आहे की नाही हा त्याचा प्रश्न आहे, परंतु त्याच्याशी मैत्री जोडणं ही आमची गरज आहे आणि त्यासाठी हे स्वयंवर आम्हाला जिंकलंच पाहिजे.
म्हणजे राजकन्या भानुमतीचं हरण करायचं? कर्ण म्हणाला. नाहीतर काय, तिनं गळ्यात वरमाला घालावी म्हणून भिकाऱ्यासारखं तिष्ठत बसायचं? बोल अंगराज, बोल. तुझा मित्र कोणा एका रूपगर्वितेच्या कृपा कटाक्षासाठी असा तिष्ठत बसलेला तुला आवडेल? कदापि नाही. तू हस्तिनापूरच्या सिंहासनाचा भावी वारस आहेस, उद्याचा महाराजा आहेस. महत्वाकांक्षा हाच राजाचा मोठा सद्गुण असतो. ज्याच्या ठिकाणी महत्वाकांक्षा नसेल तो क्षत्रिय तरी कसला? आणि प्रसंगी जे पणाला लागत नाही ते सामर्थ्य तरी कसलं? कर्ण हे दुर्योधनाचं सामर्थ्य आहे. या प्रसंगी ते पणाला लागेल हे निश्चित समज. वाह, तुझ्याकडून मला हेच आश्वासन हवं होतं अंगराज, कर्णाची गळाभेट घेत दुर्योधन म्हणाला. राजपूर नगरीला वळसा घालून पूर्व समुद्राकडे निघालेल्या महानदीकाठी देशोदेशीहून आलेल्या राजांची शिबिरं विसावली होती. शिबिरांच्या कळसावर बांधलेले लांबलचक ध्वज सर्प जिव्हांप्रमाणे पश्चिम वाऱ्यावर फरफरत होते. ताम्रलिप्ती देशापलीकडे कामरूप देशात राहणाऱ्या किरातांचा राजा भगदत्त, मगध देशाचा राजा जरासंध आणि त्याचा सेनापती चेदी नरेश शिशुपाल, काशी नरेश बृहद्वल, भोगराज अंशुमान असे अनेक बलशाली राजे स्वयंवरासाठी आलेले होते. त्याचबरोबर दक्षिण पांचाल देशाची राजधानी कांपिल्य नगरीहून युवराज धृष्टद्युम्न, मात्स्य देशातील विराट नगरीहून युवराज श्वेत, त्रिगर्त नरेश सुशर्मा, पंचनद प्रदेशातील सिंधुराज वृद्धक्षत्र याचा मुलगा जयद्रथ, सप्त सिंधूंच्या पलीकडील गांधार देशाहून शकुनीचे बंधू वृक आणि अचल, हिमालयाच्या दुर्गम प्रदेशात राज्य करणारे कुलिंद आणि पुलिंद, या देशांचे राजे सुकुमार आणि सुमित्र, दीर्घवेणू तांगण जमातीचा राजा सुबाहू असे अनेक राजे सहस्त्रावधी योजनांचा प्रवास करून स्वयंवरासाठी आलेले होते. हस्तिनापूरहून आलेले युवराज दुर्योधनानं आपला तळ मुद्दामच थोड्या अंतरावर टाकला होता. त्याचे गुप्तचर या ना त्या वेशात सर्वत्र हिंडत होते. त्याच्या सोबत आलेला अंगदेशाचा राजा कर्ण अनेकांच्या कुतूहलाचा व कौतुकाचा विषय झालेला होता. परंतु स्वतः कर्ण मात्र कुठं फारसा मिसळत नव्हता. त्याच्या डोक्यात काय चाललं होतं हे फक्त त्याला आणि दुर्योधनालाच माहीत होतं. एक एक करून स्वयंवराचा दिवस जवळ येत चालला. तसतशी उत्कंठा आणि अस्वस्थता वाढत चालली. राजा चित्रांगद आणि त्याचा मोठा मुलगा श्रुतायू आपल्या अच्युतायू, नियतायू आणि दीर्घायू या तिघा बंधूंसह आलेल्या राजांना भेटून त्यांची विचारपूस करत होता. कुठे काही कमी पडणार नाही याची काळजी घेत होता. शिगेला पोहोचलेली उत्कंठा पोटात घेऊन राजकन्या भानुमतीच्या स्वयंवराचा दिवस उजाडला. नगरीतील सर्व रस्त्यांवर सुगंधी जल शिंपून त्यावर कुलस्त्रियांनी चित्रविचित्र रंगावली रेखाटल्या होत्या. महाराज चित्रांगदाच्या राजवाड्यासमोर उभारलेला भव्य स्वयंवर मंडप सहजच प्रत्येकाचं लक्ष वेधून घेत होता. मंडपाच्या चारही बाजूंनी लटकलेल्या मोत्यांच्या झालरी वाऱ्याच्या मंद झुळकांसवे हलकेच आंदोळत होत्या. स्वयंवर मंडपाच्या खांबावरील कलाकुसर, त्यावर रेखाटलेली सुवर्ण चित्र या सर्व गोष्टीतून कलिंग राजाचं वैभव ओसंडून वाहत होतं. स्वयंवर मंडपातील रत्नखचित आसनावर देशोदेशीहून आलेले राजे आणि विवाहोत्सुक युवराज स्थानापन्न झाले. जरासंध, शिशुपाल, भगदत्त, दुर्योधन, दुःशासन, धृष्टद्युम्न, श्वेत इत्यादी अनेकांनी आपापली आसनं ग्रहण केली. प्रत्येक राजामागे त्यांच्या अंगरक्षकांची आसनं होती. दुर्योधनाच्या मागे त्याचा अंगरक्षक म्हणून स्वतः अंगराज कर्ण बसला होता. तो स्वतः या स्वयंवरात भाग घेणार नव्हता हे उघडच दिसत होतं. परंतु अनेकांच्या नजरा दुर्योधनाऐवजी त्याच्या मागे बसलेल्या कर्णावरच खिळल्या होत्या. प्रत्येकाच्या मनात कदाचित एकच प्रश्न घोळत असावा, दुर्योधना शेजारच्या आसनावर त्याचा बंधू दुःशासन याच्याऐवजी कर्ण असता तर? अनेकांच्या नजरा कर्णावर खिळलेल्या असताना स्वतः दुर्योधन मात्र युवराज जयद्रथाकडे पाहत होता. पंचनद प्रदेशातील सिंधू देशाचा राजा वधक्षत्र याचा तरुण मुलगा जयद्रथ आपल्याच मस्तीत धुंद असलेल्या गजराजासारखा समोरच्या आसनावर बसला होता. त्याचा कसलेला बलदंड देह पाहता क्षणीच नजरेत भरत होता आणि त्याहीपेक्षा त्याच्या सामर्थ्याची आणि वैभवाची मुद्रा उमटवणारा त्याचा आत्मविश्वास कुणालाही हेवा वाटावा असाच होता. त्याला पाहताच दुर्योधनाच्या मनात भगिनी दुश्शलेचा विचार डोकावून गेला. दुश्शलेचे स्वयंवर? छे, तिचा विवाह अशाच एका राजपुत्राशी नव्हे नव्हे, जयद्रथाशीच. स्वयंवर मंडपात विहरणारी मंगलवाद्यांच्या स्वरावलींची मालिका खंडित होताच दुर्योधनाची विचारमालिका खंडित झाली. राजकन्या भानुमती स्वयंवर मंडपात प्रवेश करत होती. सर्वांचे डोळे उत्सुकतेने प्रवेशद्वाराकडे वळले.
युवराज श्रुतायू भगिनी भानुमतीचा हात धरून चालत होता. राजकन्येमागोमाग येत असलेल्या दासींच्या हातात भलं मोठं तबक होतं. त्यात नानाविध रंगांच्या फुलांनी नटलेली वरमाला ठेवलेली होती. त्या दासीनं सुद्धा तिच्या स्वामिनीप्रमाणेच उंची वस्त्र प्रावरणाचा आणि आभूषणांचा साज शृंगार केलेला होता. मंद पावलं टाकत सलज्जपणे पुढे येत असलेल्या भानुमतीकडे संपूर्ण सभा आसुसल्या नजरेनं पाहत होती. प्रत्येकाचे डोळे जणू सौंदर्यात अकंठ पान करत होते. राजकन्या भानुमतीच्या स्वयंवरासाठी उपस्थित झालेल्या क्षत्रिय सभाजन हो. विशिष्ट अंतरावर येऊन उभा राहिलेला युवराज श्रुतायू बोलू लागला. कलिंग देशाच्या या राजधानीत आपणा सर्वांचं स्वागत आहे. प्रथेप्रमाणे माझी उपवर भगिनी भानुमती आज स्वतः तिच्या पतीची निवड करणार आहे. मी तिला क्रमाक्रमानं आपला परिचय करून देतो. तिचा निर्णय घेण्यास ती समर्थ आहे. आणि एवढं बोलून तो भानुमतीला पहिल्याच आसनावर बसलेल्या जरासंधाचा परिचय करून द्यावा लागला. हा मगधाधिपती जरासंध, कलिंग देशाच्या सीमेला लागून असलेल्या पूर्व आर्यावर्तातील बलाढ्य अशा मगध साम्राज्याचा अधिपती जरासंध आपल्या अतुलनीय बाहुबळासाठी ख्यातनाम आहे. त्याला पराभूत करील असा वीर अजून जन्मलेला नाही. परंतु पुढचं ऐकायला भानुमती थांबलीच नाही. श्रुतायूचं वाक्य पूर्ण होण्याच्या आत ती पुढे सरकली. हा चेदी नरेश शिशुपाल, जरासंधाचा सेनापती. परंतु त्याच्याकडेही दुर्लक्ष करून ती पुढे सरकली. श्रुतायू तिला एकेका राजाचा परिचय करून देत होता आणि ती त्याच्याकडं पाहिलं न पाहिल्यासारखं करून पुढे जात होती. जणू राजकन्या भानुमती आपल्या प्रत्येक नाजूक पावलागणिक एकेका मनाची पायघडी तुडवत पुढे निघाली होती. राजकन्या जवळ येताच ती आपल्याला वरील या आशेनं उजळलेला प्रत्येक राजाचा चेहरा ती पुढे जाताच निराशेने काळवंडत होता. राजकन्येनं काय ठरवलं होतं हे कदाचित तिलाच माहीत असावं. हा कुरुसम्राट धृतराष्ट्र महाराजांचा सुपुत्र युवराज दुर्योधन. युवराज श्रुतायू दुर्योधनाचं वर्णन करू लागला. किंचित काळ थबकलेली भानुमती पुढे सरकणार की युवराज दुर्योधनाला वरमाला घालणार? या संभ्रमात पडलेले सभाजन अनिमिषपणे तिच्या हालचाली न्याहाळू लागले. राजकन्या कसला विचार करत होती? ती द्विधेत सापडली होती की काय? की तिचा निर्णयच होत नव्हता? तोच काहीतरी गडबड उडाली. काय घडलं पाहूयात पुढील भागात.